नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. गेली 40 वर्षे मी Sexologist म्हणून काम करत आहे. या क्षेत्रात माझं एकच उद्दिष्ट आहे की समाजात लैंगिक आरोग्याविषयी योग्य जागरूकता निर्माण करणं आणि त्यांच्या मनातील गैरसमज दूर करणं. कारण माझ्या अनुभवानुसार रुग्णांची समस्या तितकी गंभीर नसते जितकी त्यांना स्वतःहून घेतलेल्या चुकीच्या उपचारामुळे गंभीर बनते. आज मी तुमच्याशी एक अतिशय महत्त्वाचा विषय शेअर करणार आहे, स्वतःहून डॉक्टरांचा सल्ला न घेता आणि घेतली जाणारी लैंगिक क्षमता वाढवणारी औषधी. मी अनेक केसेस बघितले आहे जिथं रुग्णांनी सेक्समध्ये परफॉर्मन्स वाढवण्यासाठी किंवा समाधान मिळावं, जोश टिकून राहावा यासाठी एकाच हेतूने भरपूर म्हणजे viagraसारख्या औषधी घेतलेल्या आहेत. पण हे औषध म्हणजे कुठलाही चमत्कारिक उपाय नसतो, हे लक्षात घ्या. अनेक वेळा अशा औषधामध्ये काय रसायन आहेत हे रुग्णांना माहीत नसतं आणि त्याचा परिणाम थेट हृदयावर, रक्तदाबावर, मूत्रमार्गावर आणि लैंगिक क्षमतेवर होताना दिसून येतो. साधं उदाहरण द्यायचं झालं तर माझ्याकडे एक रुग्ण आला होता. वयाने अगदी फक्त 32 वर्षाचा होता. एका मित्राच्या सांगण्यावरून त्याने ऑनलाईन काही अश्वगंधा, शिलाजीत अशा काही गोळ्या औषध मागवल्या. त्या घेतल्यानंतर सुरुवातीचे काही दिवस त्याला खूप छान वाटलं, पण त्यानंतर त्याचा रक्तदाब बिघडला, लिंगामध्ये पूर्णतः संवेदनाशी जी असते ती कमी झाली आणि त्याचा आत्मविश्वास पूर्णपणे ढासळला. एवढंच नव्हे तर त्याच्या वैवाहिक आयुष्यावरही त्याचा परिणाम झाला. आणि शेवटी त्याने मला सांगितले, डॉक्टर मी वेळेत आलो असतो तर माझं आयुष्य वेगळं असतं. म्हणून मी स्पष्ट सांगतो की कोणतीही गोळी तुमच्यासाठी योग्य आहे की नाही हे जे ठरवायचा अधिकार असतो हे फक्त क्वालिफाईड डॉक्टरांनाच समजेल. प्रत्येक रुग्णाची परिस्थिती जी असते ही वेगवेगळी असू शकते. त्याची मानसिक, शारीरिक, हार्मोनल आणि सामाजिक अवस्था किंवा कौटुंबिक अवस्था ही वेगळी असू शकते. तुम्हाला केवळ laingik samsya आहे की त्यामागे हार्मोनल बिघाड आहे, मधुमेह आहे किंवा हृदयविकार आहे हे तपासल्याशिवाय कोणतेही औषध दिलं जात नाही. आमचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985पासून कार्यरत आहे आणि मी स्वतः छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई येथे असतोच. नाशिक, कोल्हापूर, अहिल्यानगर, नागपूर या शहरामध्ये माझ्या ब्रँचेस आहेत आणि हजारो रुग्णावर उपचार केलेले आहेत. यामध्ये नवविवाहित, 40 ओलांडलेले आणि वृद्ध रुग्णसुद्धा आहेत. काहींना वेळेपूर्वी वीर्यस्खलन होत असेल किंवा काहींना सेक्समध्ये रस वाटत नसेल, म्हणजे काम इच्छा कमी असेल, तर काहींना इरेक्शन होत नसेल. प्रत्येक केस मागचं खूप वेगळं कारण असतं. म्हणूनच मी नेहमी सांगत असतो की तपासणीशिवाय कोणताही निष्कर्ष तुम्ही काढू शकत नाही.
लोकांच्या मनात अजून एक मोठा गैरसमज आहे की मद्यप्राशनाने सेक्सची वेळ वाढते, पण खरे तर अल्कोहोलने सुरुवातीला मेंदूच्या नियंत्रणावर परिणाम होतो आणि चांगलं पण वाटतं, पण नंतर त्यामुळे उत्तेजना कमी होते आणि काळानुसार त्याचं व्यसन लागून जातं आणि लैंगिक क्षमतेवर त्याचा दुष्परिणाम दिसून येतो. तोच अनुभव ड्रगच्या बाबतीत पण असतो, जसं कोकेन आहे, गांजा आहे, MD आहे. हे पदार्थ सुरुवातीला एक्साइटमेंट वाढवतं, थ्रिल वाढवतं आणि त्यानंतर तुमच्या नात्याचं, शरीराचं आणि मानसिक आरोग्याचं नुकसान करून बसतं. म्हणून मी आज पुन्हा सगळ्यांना सांगतो की सेक्स हे नैसर्गिक आहे, नॅचरल आहे आणि त्यात येणाऱ्या अडचणीही तितक्याच नैसर्गिक असतात, पण त्यावर काही न घाबरता योग्य उपचारही आहेत. ते मिळवण्यासाठी तुम्हाला डॉक्टरांच्या दारात जाणं हे लक्षण नाही, तर शहाणपणा आहे. रुग्ण माझ्यासमोर जेव्हा बसतो आणि मला विचारतो, डॉक्टर खरं सांगू का, मला लाज वाटते इथे यायला, मी त्याला उत्तर देतो, लाज वाटायचं काही कारण नाही, समाधान मिळण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही आज मनाने काही औषधी घेत असाल किंवा स्वतःच्या मित्राच्या सल्ल्यानुसार घेत असाल तर कृपया थांबा. तुमच्या शरीरावर, मनावर, नात्यावर अन्याय करू नका. योग्य सल्ला, योग्य चाचण्या आणि योग्य औषधोपचार हेच तुमच्या समाधानाचं खरं उत्तर असतं. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर कृपया तुमचं मत आम्हाला कळवा आणि अशाच माहितीपूर्ण आरोग्यदायी सल्ल्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी आहे डॉक्टर उमेश, तुमच्या लैंगिक आरोग्याचा विश्वासू मार्गदर्शक. धन्यवाद.